Hello everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. लास्ट व्लॉगमध्ये हळदी कुंकूची तयारी बघितली आपण आणि ऑलमोस्ट सगळी तयारी झालेली आहे. इथं देवीला ठेवून या छोटंसं डेकोरेशन करण्याचा प्रयत्न केला आहे, जिथे फोटोज वगैरे येतील आणि या देवीसोबत फोटोज खूप छान येतात. आणि अपूर्वा माझी नणंद, तिची लग्नानंतरची ही पहिली संक्रांत आहे. सो तिचंच हळदी कुंकू आहे असं आपण म्हणूया, म्हणजे तिचं आणि माझं आहे असं म्हणूया आपण. कारण अनायसी ती इथं होती, तर म्हटलं चला तुझ्या हातूनच सगळं करूया आपण. तिला हलव्याचे दागिने वगैरे आणले, नवीन साडी आणली. आता ब्लाऊज तिला मिळाला नाही म्हणून रेडीमेड ब्लाऊज पण तिला तो आणला. आणि मग हळदी कुंकू आम्ही आज मस्तपैकी एकदम सेलिब्रेट करणार आहोत. तर इथे ती देवाला पहिलं वाण जे आहे ते देवाला ठेवते ती, कारण जसं की मी सांगितलं पहिल्यांदाच ती करते संक्रांतीचं हळदी कुंकू असं. तर सगळ्या ज्या बायका आल्या होत्या त्या बोलल्या की पहिलं वाण देवाला ठेव, तर ते देवाला इथे आता ठेवतीये. त्यानंतर हळूहळू सगळेजण येत होते. मी जास्त कोणाला असं बोलवलंच नव्हतं. एक 8-9 बायका झाल्या, म्हणजे 10-12 झाल्या होत्या, पण त्यातल्या दोघी तिघींना जमलं नाही, तर 8-9 झाल्या. आणि ह्या सगळ्या अकिराच्या फ्रेंड्सच्या मम्मी आहेत आणि त्यांच्यासोबत मग गप्पा वगैरे रंगल्या. 7:30 वाजता सुरू झालेली चर्चा जवळजवळ 8:30 8:45ला संपली. आणि असंच होतं आमचं, म्हणजे कोणाच्या घरी कुठल्या निमित्ताने गेलं तर खूप जास्त बोलणं होतं. फोनवर तर अदरवाईज बोलणं होतच असतं नेहमी. आणि अपूर्वा म्हणली की बस तुला पण मी हळदी कुंकू वगैरे लावून घेते. आणि ही जी माझी साडी आहे ना, ही मी अपूर्वाच्या लग्नात घेतली होती आणि त्यावेळेला मी खूप जाड होते, तर ब्लाऊज जे आहे ते आता मला थोडंसं लूज व्हायला लागलं, त्यामुळे मग त्याला पिन वगैरे लावून मला बसवावं लागलं ब्लाऊज जे आहे ते. आणि मेन म्हणजे ही साडी जी आहे ना, याचा कलर असाच आहे आणि जसाच्या तसा तो कॅमेरामध्ये पण कॅप्चर झाला आहे. खूप सुंदर साडी आहे. मी खूप असं घाबरत घाबरत ही साडी ऑर्डर केली होती, ऑनलाईन घेतली होती. लग्नाची साडी लग्नामध्ये नेसायची ती पण मी ऑनलाईन घेते, पण मला इतकी आवडली अशी मी सेम बघण्याचा प्रयत्न केला, पण ऑनलाईन ज्या हिशोबाने मला मिळत होती त्याच्यापेक्षा खूपच कॉस्टली ती शॉपमध्ये होती. त्यामुळं मी घाबरत घाबरत मागवली, पण लकीली एवढी सुंदर आली ना ती साडी. ही साडी मी मला वाटते 3च वेळा नेसली, एक तर अपूर्वाच्या लग्नामध्ये गेल्या वर्षी, त्यानंतर माझ्या भावाच्या मुलीच्या बारशामध्ये आणि आज, अशी 3च वेळा नेसली आहे. खूप सुंदर साडी आहे ही.
तुम्ही तुमचं हळदी कुंकू केलं का ते मला नक्की सांगा. आणि मला काल कमेंट आली होती की हळदी कुंकू कधीपर्यंत करतात. जनरली संक्रांती दिवशीच बरेच लोक करतात, पण रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केलं तर चालतं. मला वाटतं 4 की 5 तारखेला रथसप्तमी आहे, तर तोपर्यंत चालतं. सो मी हा लास्ट संडे मला मिळत होता म्हणून केलं. आणि लास्ट इयर मी ब्लॉग्स नव्हते बनवत, त्यामुळे तुम्हाला माहिती नसेल, पण मी बोरनाण पण केलं होतं. अकिराचं तर नाही, युधवीरचंच करायचं होतं, पण अकिराला 5 वर्ष पूर्ण झाली होती, पण अकिराला कशाला तिला नाही करायचं म्हणून तिला पण मी हलव्याचे दागिने आणले होते. पण मेन पार्ट जो होता तो राहिला बाजूला. युधवीर रड रड रडला, एकही हलव्याचा दागिना घालून घेतला नाही त्यांनी आणि मग अकिराचंच फक्त झालं. तसं बघायला गेलं तर अकिराचं 5 वर्षां म्हणजे कुणाचंच 5 वर्षानंतर करायचं नसतं, म्हणून यावर्षी तो मी घाटच नाही घातला की बोरनाण करूया किंवा काय, कारण युधवीर अजिबात हे सगळं करून घेत नाही. सुरुवातीलाच तो नो म्हणून सांगतो आणि नंतर बोलतो पण मी तुला सांगितलं होतं ना नाही म्हणून, त्यामुळं म्हटलं नकोच करूया. त्यानंतर इथं वाण वगैरे पण म्हटलं तूच दे, तुझं फर्स्ट आहे तर तूच दे, मी गुलाबाची फुलं देते. आणि तिला पण छान वाटलं. मला ना माझं लग्न व्हायच्या आधी माझी आजी वगैरे म्हणायचे की ही कशी पटवून घेणार नंदांसोबत वगैरे, कारण त्यावेळी मी वेगळीच होते, म्हणजे मी कोणाला पटवून घेईल वगैरे, ॲडजस्टमेंट करेन वगैरे असं काही व्हायचं नाही. अजूनही मी ॲडजस्टमेंट कुठलीही करत नाही, जे माझ्या जवळचे लोक आहेत त्यांना माहितीच आहे, मी कुठली ॲडजस्टमेंट करत नाही, मी माझ्या हिशोबानेच जगते, मी कोणाचं बर्डन घेत नाही. आणि लकीली असं आहे ना की अपूर्वासोबत मला कसली ॲडजस्टमेंट करावीच लागत नाही. म्हणजे कालच आम्ही बोलत होतो, हे सगळं झाल्यानंतर आम्ही गप्पा मारत बसलो होतो, तर की एक दिवस ना आमचं रॉ टॉक जे आहे, कुठलंही फिल्टर न लावता आम्ही बोलतो, ते ना व्हॉइस ओव्हर न देता असंच तुम्हाला ऐकवावं, तुम्ही इतके मजा कराल त्या व्लॉगमध्ये. तर आम्ही ठरवलं की नेक्स्ट टाईम जेव्हा अपूर्वा येईल ना तेव्हा आमचं नॉर्मल जे टॉक आहे, गर्ल्स टॉक, ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर मी काय बोलतात खायला चिप्स आणले होते आणि फ्रुटी आणली होती, तर ते सगळ्यांना इथं सर्व करते. हे सगळं मी एका दिवसात केलं आणि त्यामुळं ना परत माझा आवाज चेंज झाला आहे. मला आता भीती वाटायला लागली की मला काय झालं आहे, माझं सर्दी कमी का येत नाही आहे, खोकला तर माझा कमी आला, पण मला खरंच आता भीती वाटायला लागली आहे. पण अगेन तेच रिझन मला दिसतं की मी विश्रांती नाही घेत आहे. ठीक आहे, पण आता सध्या प्रायोरिटीज माझ्या वेगळ्या आहेत, त्यामुळं it's okay, चालतं आहे. त्यानंतर परत एकदा आमच्या गप्पा सुरू झाल्या आणि खूप आम्ही गप्पा मारतो. म्हणजे मी सांगितलं की नाही मला आठवत नाही, पण अकिरा आणि अकिराचे जे फ्रेंड्स आहेत इथं जे सगळे बसलेले आहेत ते हे एका ट्युशनमध्ये आणि एका स्कूलमध्ये. तर स्कूल संपल्यानंतर पण आमचा अर्धा पाऊण तास जातो, ट्युशन संपल्यानंतर पण आमचा अर्धा पाऊण तास जातो, कोणाच्या घरी काही निमित्तानं गेलं तरी अर्धा पाऊण तास, म्हणजे खूप वेळ आम्ही गप्पा मारतो असं होतं.
माझा एक प्रॉब्लेम आहे, म्हणजे माझं तसं सगळ्यांशी पटतं, नाही असं नाही, पण माझं लॉंग टर्मवर अशाच लोकांशी पटतं जिथं मला कोणती ॲडजस्टमेंट करायला लागत नाही. म्हणजे मला असं वाटतं की तेच लोक आपले असतात की आपण जसे आहोत तसे आपल्याला ते स्वीकारतात आणि तिथं आपल्याला कुठलीही ॲडजस्टमेंट करावी लागत नाही, कुठलाही फिल्टर लावावा लागत नाही. त्यामुळे मला अशाच लोकांशी माझं लॉंग टर्मवर पटतं जिथं मला स्वतःला ॲडजस्टमेंट करायला लागत नाही. आणि सेम मी दुसऱ्याकडे पण मी सेम हेच करते की त्यांना पण माझ्यामुळे कोणती ॲडजस्टमेंट करायला लागू नये. असं नाही की मी एका बाजूनीच मी सगळ्या गोष्टी एक्सपेक्ट करते. मी पण माझ्यामुळे दुसऱ्याला कोणतीही ॲडजस्टमेंट करायला लागू नये याचा पुरेपूर मी काळजी घेते. त्यानंतर या दोघींना जायचं होतं, आणखी एका फ्रेंडचंच हळदी कुंकू होतं तिकडे, पण मी तर नाही जाऊ शकणार कारण मला घरी माझ्या हळदी कुंकू असल्यामुळं. सो जे वाण आहे ते मी त्यांना, त्या आल्या उशिरा तर त्यांना देईन आणि मग माझं पण त्या घेऊन येतील, अदरवाईज स्कूलमध्ये उद्या आम्ही भेटूच. त्यानंतर Apurvaचं आणि माझं जे वाण एक्सचेंज होतं ते अजून झालं नव्हतं, तर ते आम्ही करून घेतलं. आणि टचवूड नणंद मला चांगली भेटली आहे आणि टचवूड मी पण चांगली नणंद आहे, कारण माझी जी भावाची बायको आहे तिच्याशी पण माझा असाच बॉन्ड आहे. फक्त ती 400 किलोमीटर लांब असल्यामुळे आमचं रेग्युलर बेसिसवर भेटणं नाही होत, पण आमचं बोलणं वगैरे होतं. म्हणजे मी वहिनी म्हणून पण चांगली आहे आणि मी <laughs> नणंद म्हणून पण चांगली आहे. स्वतःची तारीफ करावी कधी कधी. त्यानंतर Apurvaच्या नवऱ्याने तिचं थोडं फोटो सेशन वगैरे केलं आणि मग त्यानंतर मी काही शूट नाही केलं. रात्री मग अपूर्वा आणि मी खूप वेळ गप्पा मारत बसलो. मग त्यानंतर काही मला सगळं ठेवता वगैरे नाही आलं आणि कंटाळा पण आला होता. मग सकाळी उठल्यानंतर नवाबला वगैरे फिरवून आणलं. अकिरा युधवीरला पण आज स्कूलला नाही पाठवलं कारण काल खूप वेळ झाला होता झोपायला. सो त्यांची पण झोप होणं गरजेचं होतं, म्हणून मग हे माझी मेड वगैरे येऊन गेली. त्यानंतर मग आता हे उचलून सगळं जागच्या जागी ठेवून देते मी. सगळं ज्या त्यावेळी ठेवलं की बरं असतं. काल तर नाही जमलं, पण एकदा जर का पडलं ते की मग तसंच राहतं. म्हणून अगदी एक दिवसाच्या आतच सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवून द्यायच्या. आधी मी ना असं व्यवस्थित ठेवायचे नाही, मग प्रत्येक वेळेला मी काहीतरी नवीन आणायला लागायचं मला. पण आता सगळ्या वस्तू जशाच्या तशा मी अगदी ज्या त्या बॅगेमध्ये व्यवस्थित ठेवते, जेणेकरून मला नवीन नवीन काय आणायची गरज पडत नाही आणि हेच मस्त एकदम छान मेंटेन होतं. या समया वगैरे तर तुम्ही याआधी ब्लॉगमध्ये बघितल्याच असतील. थोडाफार अकिरा युधवीरचा आवाज येत असेल तर इग्नोर करा, कारण ते लोक स्कूलला गेले नाही आहेत आणि खेळतात आणि सेम टाईम मी व्हॉइस ओव्हर देते, त्यामुळे थोडंसं घरामध्ये गोंधळ आहे. आणि इथे जे आहे हे झाड जे तुम्हाला दिसतंय ना, तर मी ओपन करते, हे मला वाण म्हणून दिलं होतं. जे मी तुम्हाला सांगितलं की एक फ्रेंड आहे, तिच्या घरी पण हळदी कुंकू होतं, पण मला जायला जमलं नाही, तर ती आली माझ्या घरी, तर तिने ते घेऊन आली होती. आणि हे जे ट्रे तुम्हाला दिसत आहेत, ओके, ह्या लँटर्नबद्दल सांगते. हे जे झाड यामध्ये ठेवलं आहे हे नवीन पण मला एक सापडला, दुसरा पण एक सापडला, तो पण मी काढून ठेवला, त्याचा पण मी असंच काहीतरी यूज करेन. आणि ट्रे जे आहेत ते एकसारखे तीन आहेत माझ्याकडे, वेगवेगळ्या साईजचे, मोठा, त्याच्यापेक्षा छोटा आणि त्याच्यापेक्षा छोटा. पण सगळ्यात मोठा जे आहे ना त्याचं एका साईडचं हँडल तुटलं आहे, पण ते खूप छान दिसतात. तर ते पण सगळं ठेवून देते, एकदा क्लिनिंग झालं की मी निवांत पुढच्या सगळ्या गोष्टींसाठी. आणि मला पण ॲक्च्युली वाण द्यायचं होतं, ह्याच्यामध्ये झाडच प्लांट द्यायचं होतं, पण कोणाला आवडतं कोणाला नाही, त्याची योग्य ती काळजी झाली पाहिजे, नाही झाली तर उगाच ते मरून जाईल, म्हणून मी दिलं नाही. सो हा होता आजचा छोटासा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.